कांता, कांता, अ कांता. हो ये ना, ये ना शांताबाई, ये वा, इकडे यावं कांता, टाइम नाही माझ्याजवळ, ये ना. काय म्हणतो हो शांताबाई, टाइम नाही माझ्याजवळ, कुठं चालली बापा? कांता, मी पंढरपूरला चालली यात्रेला. अमाय शांताबाई पंढरपूरला चालली यात्रेला? अमाय मग तुम्ही तर बाया बाया जंगल कॅम्पिंगला, रेन कॅम्पिंग करायला चालले होता ना बापा, आता पंढरपूरले असं अचानक असं कसं आहे हो शांताबाई, कसं मन बदलते तू बातच? सगळं चालले का बाया गावातल्या सगळ्याच जणी काय? <laughs> माय मन नाही बदललं, माय मन तेच होतं, आम्ही रेन कॅम्पिंगलाच चाललो होतो बा बा सगळ्या. तर अचानक शांतुल्याचा फोन आला. शांतुल्या सांगायला लागला काईचं मन हाय म्हणे पंढरपूरले जावाले, आई भल्ली तकतक होऊन राहिली म्हणे पंढरपूरले जावाले आणि विठ्ठलाच्या दर्शनले विठ्ठला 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 विठ्ठलाच करून राहिली म्हणे. मग तू चालली का हो शांताबाई आई संग? आईले नेऊन राहिली का मग तू? काहून शांतुला दादा नाही जाऊ शकत होता काय? शांतुला दादा काहीच नाही करत काय? सर तुलाच सांगते काय, त्यांना जावायला पाहिजे होतं काय? चालला होता तो चालला होता शांतुल्या आई बाबा असे तिघ जण चालले होते. तर अचानक शोभाची तब्येत खराब झाली म्हणते, ते चक्कर येऊन खाली पडली म्हणते, मग तिला दवाखान्यात घेऊन नेलं म्हणते. असं काय शोभाचं मोठं चालतं गड्या नाटक नाही शांताबाई? काही ना काही काही ना काही काही ना काही नाटक, हे दुखते न ते दुखते, साजरे काम करत नाही, साजरे राहत नाही, हे दुखते न ते दुखतेच करत राहते ते नाही. अचानक कसं काय ते तिला चक्कर आला? काही आहे काय तिला? काही नाही आहे, डोकं दुखते म्हणे, डोकं दुखते म्हणे, रातपासून म्हणत होती म्हणे डोकं दुखते डोकं दुखते. 4 वाजता उठली काय हे सगळं कराले, हे जात होते तर जावाच्या टायमाले सगळं केलं म्हणते ती ना, जावाच्या टायमाले पडली. तर आई म्हणत होती म्हणते राहू दे आता कॅन्सल करू, पण शांतुल्याचं मन काही थांबलं नाही. शांतुल्या म्हणला म्हणते आईले का थांबा शांताबाईले म्हणून पाहतो, जर शांताबाई येईन तुमच्या संग तर चालले जा, कायले मन मन ठेवतो बा. तर त्यानं मला फोन केला जातं काय म्हणे आईसोबत आई बाबासोबत. मी आता रेन कॅम्पिंगला जाणारच होती, मी म्हणलं आता रेन कॅम्पिंग एवढं महत्वाचं नाही, कॅन्सल केलं मग रेन कॅम्पिंग. म्हटलं चाल मग आई बाबा संग पंढरपूरलाच जातो आता. जाय बापा मग जाय, तू पुण्य कमाव बापा, तो शांतुला पुण्य कमावायला नाही भेटून राहिलं, मलाही नाही भेटून राहिलं, माझा पोरगा आहे लहान, तुलाच भेटून राहिलं पुण्य. आई बाबाले तीर्थयात्रेला नेवाचं नाही, श्रावण बाळ सारखं, श्रावण बाळ कसा ते आपल्या झोलीत घेऊन माय बापाले तीर्थयात्रा फिरवला, तसं तुला भेटून राहिलं पुण्य, घे मग जेवढं भेटते तेवढं. हो ते नशिबातच असलं पाहिजे. हा आणि माया तर मनात नव्हतं, मला तर माहित बी नव्हतं का आईचं म्हणून राहिलं, ते ना तर मला सांगितलंही नव्हतं. जर शोभाची तब्येत खराब नाही झाली असती तर पंढरपूरला गेले असते नाले असते तर मला माहित बी नाही झालं असतं, मग सांगलं असतं आईनं फोनवर का आम्ही गेलतो पंढरपूरले म्हणून. कायचं नशिबात शांताबाई, मला तर डाऊटच वाटते, मला तर वाटते का शोभा वहिनीनं नाटकच केलं. तसंही का नाही शांतुल्या दादाले आपल्या मंदी म्हणा आईच्या मंदी अशी आला म्हणजे का नाही अशी अशी भर भीरच पाहिजे ते. तिला वाटते का तिचा नवरा तिच्याच पाशी राहायला पाहिजे, आपल्या संग बोलला नाही पाहिजे, त्याच्या मायबापाला विचारलं नाही पाहिजे, बहिणीला विचारलं नाही पाहिजे, असं वाटतं शोभा वहिनीले. शांताबाई तू खरं म्हणतं तर मग म्हणशील का चुगल्या करते, चुगल्या नाही खरं कर म्हणतं वाटते एक नाटकच करते का काय, तर नाटकच केलं असं.
पाय बाई कांता, आता आपल्याला खरं खोटं माहित नाही, काय नाटक आहे काय आहे काय माहित. हा आपण असं काही माहित नसल्यावर बी असं म्हणता येत नाही, नाही का? हो, जर खरंच दुखलं असेल तर काय करतं, नाटक असेल तर तिला तिचं भोगन, ते देव तिला पाहिन तिले. मग जावं लागन का हो शांताबाई तिले पावाले? नाही तर शांतुले म्हणून का अजून बाप्पा माय बायको एवढी पडली चक्कर येऊन तरी आल्या नाही पावाले असं म्हणून. तर आता मी पंढरपूरला जातो आता डायरेक्ट. आई बाबा रेल्वे स्टेशनवर येऊन राहिले, आम्ही रेल्वे स्टेशन जातोय, भाऊजी बी येते आणि मग तिकून येताना मी तिथं जाईन, मग मग तिची भेट घेईन. तुला येवायचं आता तू येऊन जाजो, मी फोन करून देईन का पोहोचले मी, तू येऊन जाजो. करजो मग शांताबाई फोन मला, मी बी येऊन जाईन. तू अमरावतीला पोहोचली का मला फोन करून देजो, मी घरून निघून जाईन. हो चाल बापा, तुझे भाऊजी अजून बोंबलन मानावावर, हा कुठं गेली म्हणून अजून तयारी करून. चल चल मग जातो पटकन. हा चालली, हा तुले सांगून देतो म्हटलं म्हणून सांगायला आली तुले उभ्या उभ्या. चाल चालली मी. हा गौरी येईन उद्या, तर पाहिजो जराशी लक्ष ठेवजो तिच्यावर. जाऊन पाहिजो घरी. असं उद्या येईन काय? हो गेला ना गोल्या, गोल्या गेला ना तिला घेवाले, आता रातभर राहीन तो, उद्या येते दोघे जण. तू टेन्शन नको घेऊ शांताबाई, चिंता नको करू, मी पाहिन, मी फेरी मारत राहीन, जात येत राहीन मी. हेच होय वाटते आपली गाडी पंढरपूरला जाणारी. नाही हे तर आलेच नाही बापा अजून जवाईन शांती लवकर निघाले असते घरून तर आपण निघालो तर वाजता ते बी निघाले म्हणते, तर आतापर्यंत पोहोचायचेच आहे बापा अमरावतीले. हा आपण पटकन येऊन गेले असते तर ह्याच गाडीत चाललो गेलो असतो तर पटकन जाणं झालं असतं. हे गाडी गेल्यावर अजून भेटते का नाही भेटत मग गाडी?
भेटन नाही तर काय, हे गाडी जाईन तर दुसरी गाडी भेटन, मग काय घाई घाई नाही चालतं का आपणच राहू देतो काय जवळ आले ना शांतीले.
असं कसं हो, आपणच चालतो काय? आपण जात राहिलो असतं तर आपणच नाही गेलो असतो काय? काय शांतीला बोलावलं असतं, जवायला बोलावलं असतं, काय शांतुला चाल म्हटलं असतं, काहीतरी बोलता.
मग चुपचाप उभी राह, हे गाडी जाईन तर दुसरी गाडी येईन, येते येतीनच, टाइम लागते ते येवाले, काही जवळचा प्रवास नाही आहे, दूरचा प्रवास आहे, टाइम लागते येवाले, काही लवकरच उडत उडत नाही येतील, काही पंखा नाही फुटले जवळ आले फुटले.
नाही म्हटलं मग अजून उशीर नाही झाला पाहिजे तिकडे जावाले म्हणून म्हणतो बापा.
नाही होत, नाही होत उशीर गिशीर काही नाही होत, येतील आता आले म्हणजे अजून गाडी येतेच अजून.
चला मग तिकडे चला जराशे उभे उभं राहू तिकडे, इथंच उभे राहून काय?
तुला दिसून नाही राहिली गर्दी? गर्दी पाय बरं कशी बंबाट गर्दी आहे, दिसून नाही राहिली तुला? त्या गर्दीत कुठं धसतं मग अजून जवळ येईन शांती येईन तर अजून दिसून नाही आपण.
एवढे लोक एकखट्टे कुठे चालले गड्या, एवढी गर्दी करून टाकली गाडीपाशी, गाडी आल्याबरोबर.
पंढरपूरला चालले असेल ना, कुठं जाणार आहे? पंढरपूरची गाडी होय तर पंढरपूरला चालले ना. हा तूच आहे का एकटी पंढरपूरला जाणारी? लाखो लोक जाते, लाखो भक्त जाते पंढरपूर यात्रेले आणि दर्शन घेवाले, पंढरपूर पंढरीनाथचं विठ्ठलाचं दर्शन घेवाले. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हो हो पहा बरं किती लोक चालले नाही, माणसं जास्त दिसून राहिले, बाया बी आहे वाटते तिकडे, बाया आहे. हो जातेत मा लय लोक जातेत बापा, असे दर्शन घेवाले, देवाच्या दर्शनाला लय लोक जातेत.
मग काय तर जातेत, नाही तर काय तर जातेत ना.
किती वाट पाहून राहिलो होतो हो शांती. हा जवाई बापू किती वाट पाहून राहिलो होतो आम्ही. लय वेळ चालू. हे पाहून का गाडी, हे पंढरपूरला जाणारी गाडी आहे. चला चला चाललं जाऊ हिच्यातच.
जाऊ दे आता, हे गाडी जाऊ द्या, गर्दी झाली असन. आता कुठं बसायला जागा भेटन काय? दुसरी गाडी येऊ द्या, आल्याबरोबर मग जागा पकडायला अंदर धसा लागते. या गाडीत आता बसले असन ना लोक. कैची थांबली ही गाडी? किती टाइम झाला?
आता 15 मिनिट झाले कडे, 15 मिनिटापासून थांबली आहे गाडी, बसून राहिले लोक. आता सुटनच मग ही गाडी. जास्त 20 मिनिटाच्या वर तर कोणती गाडी थांबत नाही स्टेशनवर. सुटनच ही गाडी, जाऊ द्या या गाडीले, येईनच दुसरी गाडी. आता पंढरपूरसाठी गाड्या लावल्याच असतील, येईन दुसरी गाडी, त्याच्यानं चाललं जाऊ. जाणंच आहे ना, दर्शनच घेणं आहे ना आपल्याला. हो दुसरी गाडी येईन जाऊ. सकाळपासून जेवली नाही हो मी तर. 4 वाजतापासून उठली ना, मग नाटक करता करता झोप लागली तर झोपून गेली. आता अशी सपाट्यानं भूक लागली ना काय सांगू. आता जेवतो मस्त पोटभर.
शोभा नाही, बस बस बस, काय नाही झोपता, झोपू नको. बसली आहे ना तू, तर बसली राह ना, झोपू नको.
काय काय नाटक करतो म्हणून काय माहित बाबा, काऊन असं म्हटलं येई ना. बसली आहे ना, बस, झोपू नको. नाही हो, हे आपलं राधाचे बाबा, आज मी बसले, झोपल्या झोपल्या ना कनी अंधी अधिक अंधारी येते, तर मी बसले. आता आता 5 मिनिटच झाले, मी म्हणलं बसून राहा गड्या जरासं, तर चक्करीवाले पाहिजे बसले का म्हणून मी लोटत होती.
आता दवाई घेतली काय?
नाही ना, दवाई नाही घेतली, जेवण केल्यावर घेवायची म्हणे ना. तर आता मी जेवली बी नाही ना, सकाळीपासून उपाशीच आहो. आता भूक लागली, आता जेवण तेव्हा घेन दवाई. जेवायची तर इच्छा नाही होऊन राहिली. आता तुम्ही गेले नाही आई बाबा संग. आ आई बाबा तुम्हाला वाईट वाटत असन, मला वाईट वाटून राहिलं. मायनं तुम्हाला जावायला नाही भेटलं तुमच्या आई बाबा संग, तर म्हणून कधी जेवायची इच्छा नाही होऊन राहिली.
तू काय वाईट वाटून घेतो शोभा, तू नको वाईट वाटून घेऊ. तू जेवून घे पोटभर आणि दवाई घेऊन झोपून जाय. गेले ना आई बाबा, आई बाबालेच जावं होतं ना पंढरपूरला, आईचीच इच्छा होती ना, झाली आईची इच्छा पुरी. मग काय काय तू दुःख करून घेतो? तू जेव पोटभर साजरी सुखानं आणि दवाई घेऊन झोपून राह.
हो तेही आहे म्हणा, आई बाबाची इच्छा होती, त्याची इच्छा पुरी झाली, पण तुम्हाला नाही जावायला भेटलं मायनं.
राहू दे आता, काय करावं आता, मा नशिबातच नसन मा आई बाबाला तीर्थयात्रेला नेवाले. हा देवदर्शन घडून आणायचं मा नशिबातच नसन मा आई बाबाले. ते शांताबाईच्याच नशिबात असन, ते तिच्या नशिबातलं तिले भेटून राहिलं, चांगलं पुण्य भेटून राहिलं तिले. मा नशिबात नसन, नाही भेटत.
हो राधाचे बाबा बरोबर आहे तुमचं. ऐन वेळेवर माय डोकं दुखलं आणि चक्कर आला. अगर तुम्ही गेल्यावर माय चक्कर आला असता तर बरं झालं असतं नाही?
मग कोण पाहिलं असतं, राधाला समजलं असतं काय? बरं झालं ते पहिले झालं तुला चक्कर तर.
येणारच होता, पहिलेच येणार होता, सोचून समजून आला अचानक थोडी आला. हो राधाचे बाबा पहा बरं, हा देव बी कसा आहे. हा देवाले पण सगळ्याचीच चिंता राहते. तुमच्या आई बाबाची बी चिंता आहे आणि माई बी चिंता आहे तुम देवाले आपलेवाल्या. म्हणून तर तुम्ही जावाच्या पहिलेच मला चक्कर येऊन गेला आणि आई बाबाची बी मन राहिलं नाही, ते बी पंढरपूरला चाललेच गेले कोणत्याही कारणानं, कोणाही संग का. आता शांताबाई बी पोरगीच होय ना त्याची, तुम्ही नेलं काय आणि त्यानं नेलं काय, गोष्ट एकच होते.
हो, तेवढं ठीक झालं बा, का आईचं मन नाही राहिलं. आई चालली गेली, शांताबाई बी तयार होऊन गेली आणि ते भाऊजी बी तयार होऊन गेले, तर चालले गेले. नाही तर अजून शांताबाईची काही अडचण राहिली असती तर शांताबाईनं मना केलं असतं, तर मला आईचं मन राहिलं असतं, तेव्हा मला दुःख झालं असतं. पण आता काही नाही, मी काय कधी बी चाललो जाईन मी.
आता चाललो जाऊ आपण तिघं, आपला परिवार. हं? राधा, तुम्ही ना मी, आपला पुरा परिवार आपण चाललो जाऊ तिघ जण. आता कार्तिकी एकादशी येते का नाही, तिथं चाललो जाऊ आपण.
असं मोठी शायनी आहे तू तर शोभा. हा, आपला पुरा परिवार म्हणजे राधा, तू ना मी, ह्याच आहे का पुरा परिवार? आई बाबा, आई बाबा नाही का आपल्या परिवारामध्ये? हं?
आहे, आई बाबा बी आहे, पण आपण तिघच जाऊ. आई बाबा तर गेले आता, मग घडी घडी कायले नेऊ त्याले, फालतू एवढ्या दूर जाणं नाही येणं म्हणून म्हणतो. तसं तर आहे म्हणा. तुम्ही जेवता काय?
वाढ मग, तू जेवून घे आणि गोळ्या घेऊन घे.
मस्त झालं, एक एक सीट भेटून गेली आपल्याला. नाही शांती, मला वाटलं का जागाच भेटते का नाही भेटत बापा. आता पुढच्या आपल्या पुढच्या गाडीत गेले ना काही लोक, लय लोक गेले त्या गाडीमध्ये. लोकायले धीर पोचते का, गाडी आली का बसायलाच पाहिजेत ना, जसं असं वाटते का येते का नाही येत डबल. आपण त्याच्यात गेलो असतो का नाही, ढोरा डुकरावानीच गेलो असतो, मुंगेवानी गर्दी होती त्या गाडीमध्ये. बरं झालं थांबलो, अर्धा घंटा थांबलो तर जागा भेटली आपल्याला. हो बरोबर आहे बाई, जेवढं शांत राहिलं ना तेवढा फायदा होते बा. बरं झालं नाही गेलो त्या गाडीमध्ये.
आता याही गाडीमध्ये काय असं एकटं एक एका एका सीटवर बसायला भेटन काय? चला ना समोर समोर, समोरच्या स्टेशनवर भरती गाडी पहा का नाही तर.
हो, पंढरपूरला जात वरी तर गाडी डच्च भरून जाईल आपल्या एका एका सीटवर दोघं दोघं. गाडी भरायची आहे, गाडी खाली आहे तोपर्यंत आपण जेवण घेऊन करून घेऊ थोडं थोडं जे लागते ते ते. मग भरली म्हणजे मग जेवायला भेटणार नाही. नाही शांती जवळ बापू नाही
भेटते मामीजी, काऊन नाही जेवायला भेटणार? बरोबर भेटते जेवायला.
पण जास्त लोक आले म्हणजे सगळे तोंडाकडे पाहतेत जवाई बापू, मला मग गाडी सरम लागते मग जेवायची. हो, त्याच्यापेक्षा आपण जेवून घेऊ पहिले जेवढं लागते तेवढं, बस मोकळं. हो ते आहे गड्या, जेवून घेऊ, बातच जेवून घेऊ, भराच्या गाडी भराच्या पहिले काय तर जेवढं लागते तेवढं झालं, रात भरेले फ्री.
शांते,
काय?
गोल्याला फोन लावून दे ना, सांगून दे ना त्याले का आम्ही दोघंही पंढरपूरला चाललो म्हणून. त्याला माहीतच नाही ना, त्याला वाटतंय का मी घरी आहो बा. हं?
हो आता सांगतो त्याला, आता सांगायला काही हरकत नाही. आता सांगन तर तो राहीन बी चुपचाप. मी पहिलेच सांगितले असते ना त्याला असं तर तो आलाच असता, तो कसं लस्ती पस्ती, म्हणून मी सांगितलं नाही त्याला. आता करतो फोन त्याला आरामानं आणि सांगून देतो का उद्या लवकर येऊन जातो बाबू म्हणा लागन नाही.
हो, उद्या लवकर येवायला सांग त्याले आल्याबरोबर. आणि ते बैल वावरात नेऊन बांधायला लाव आणि पाणी गिनी पाहत जो म्हणा बैलाले, म्हशीले, गाईले.
तसं सांगून ठेवलंच आहे ना रामलाल भाऊले, रामलाल भाऊ करतीनच.
हो, रामलाल भाऊ करतील, पण आपलं घरचा माणूस आपल्याला आपण केलेलं बरं.
ठीक आहे, मी त्याला आता फोन करून देतो आणि सांगून देतो त्याला सगळं. उद्या सकाळीच लवकर येऊन जाय म्हणा लागन घरी.
हो, कर फोन, दे सांगून.
हॅलो, हा आई बोल.
गौरीच्या घरी आहे का तू? आ?
हो आई, आहो ना मी गौरीच्या घरी आहो. मी 2 वाजताच निघालो तिथून, पोचून गेलो. हो मी आता गौरीच्या घरीच आहो. आलो तेव्हा जेवण घेऊन केलं, आता बसलो होतो तो तुझा फोन आला. बोल ना, काय म्हणतो? गेले का तू जंगलात? गेले का तुम्ही? बा गेले का सगळे?
नाही रे गोल्या, जंगलात नाही गेलो. ते रेन कॅम्पिंग कॅन्सल केलं, ते समोर ढकललं आणि आम्ही दोघे, तुझे बाबा आणि मी आणि तुझी आजी आजोबा, आम्ही पंढरपूरला चाललो.
पंढरपूरले? असं अचानकच आई? आई असं अचानकच? आई इकडे जाता जाता मग बाबा बी तयार झाले का पंढरपूरला झाले? आजी आजोबा ते कुठं भेटले? आपल्या घरी आले होते का?
ते रेल्वे स्टेशनवर आले ना, अमरावतीच्या रेल्वे स्टेशनवर आले घाटलाडकीवरून, आणि आम्ही इकडून आम्ही गेलो दोघं जण, ते बाबा ना मी.
असा कसा अचानकच प्लॅन बनला आई तुया पंढरपूरला जावाचा? पहिले तर काही सांगितलंही नाही, काही नाही, कल्पनाही नाही दिली, काहीच नाही, अचानकच.
हो मा, तर मनात बी नव्हतं आणि मला माहित बी नव्हतं मी पंढरपूरला जाईन म्हणून आज. म्हणून त्या मामाचा फोन आला, शांतुल्या मामाचा, तर तो सांगायला लागला का आईची मोठी इच्छा आहे म्हणे पंढरपूरला जावाची, हा विठ्ठलाचं दर्शन घेवायची, तर तू नेतं का म्हणे आईले. मी म्हणलं मग आता रेन कॅम्पिंगला मी चाललीच होती, चाल म्हटलं आता इकडलं समोर ढकलून दिलं आणि मग इकडे तयार झाली ना, ते बाबाने बी तयार केलं, ते बाबा बी तयार झाले. मग चाल म्हणे आता देवाचं ठिकाण होय म्हणे, येतो म्हणे मी बी, कसं बसं माये बी दर्शन होऊन जाईन म्हणे तुमच्या संग म्हणे, तर ते बाबा बी तयार झाले.
असं काय, मग 2-4 दिवस मोडून आई मग तिकडे आता.
काय ले रे 2-4 दिवस मोडते, तर उद्या दर्शन झालं का उद्या निघतो तिथून, परवा आपल्या घरी. काय नाही थांबतो आम्ही जास्त, दर्शन झाला का दुसरं काही नाही, पण फक्त पंढरपूर आपलं विठ्ठलाचं दर्शन घेतलं का बस निघतो वापस घरी, जास्त दिवस नाही मोडत इकडे.
बरं ठीक आहे आई, आता उद्या सकाळी जाऊ मग आम्ही गौरीनं मी.
हो उद्या सकाळी वका चालला जाजो, आणि जर बैल असन का नाही तर बैल वावरात नेऊन बांधून देजो, आणि म्हशीले पाणी पाजजो, चारा टाकजो, आणि गाईले बी पाणी पाजून चारा गिरा टाकजो. हं, तेवढं कर बा आता जरासं एक दिवस.
बरं आई ठीक आहे, चिंता नको करा. बाबाली म्हण का इकडची वावराची घरची बैलाची चिंता नको करा, चांगलं दर्शन घ्या. तिकडे मन ठेवा, जिकडे गेले ना तिकडे मन ठेवा, इकडे मन नको ठेवा, इकडे हाव मी आई.
हो ठीक आहे ठीक आहे, चल म्हटलं तुला सांगून देवा, तर ताला लावून आलो आम्ही. हं?
ठीक आहे ना आई, मग चाबी?
चाबी आहे ना तिथंच ठेवली आणि चाबी वर तर आपल्या वर तर दरवाजाच्या फटीत तिथं आपण नेहमी ठेवत असतो तिथं आहे चाबी.
बरं ठीक आहे आई, ठीक आहे आई, या मग लवकर दर्शन घेऊन.
हो हो ठीक आहे.
काय कोण जवळ बघ, कोण गेलं काय त्या कोणत्या दर्शनाला? आई बाबा गेले मामाजी पंढरपूरले विठ्ठलाचं दर्शन घेवाले. असं असं, चांगलं आहे चांगलं आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, विठ्ठला विठ्ठला, चांगला आहे. एक वेळ आपल्याला जावाचं आहे बाबा विठ्ठला दर्शन घेवाले.
कोण गेलं दर्शन घेवाले? आपल्याला जायचं आहे म्हणता.
हे निवाई गेले म्हणते ना शांताबाई ना रामदास भाऊ.
असं काय, असे अचानकच गेले? <laughs> शांताबाईचं मन बी हा अचानक कुठची बी तयारी करते. हा सांगितलं बी नाही, माहित बी नाही. कोण कोण गेले?
मामीजी, माया आजी आजोबा आणि आई बाबा चौघ जण गेले म्हणते.
असं शांताबाईच्या आई बाबाला नेलं असं शांताबाईनं कुंभमेळ्यात जसं नेलं होतं कुंभ यात्रेला तसं. चांगला आहे बा, चांगला आहे. आता गौरीचे बाबा धुवा हात पाय तोंड. जवळ बाबू धुवा ना हात पाय तोंड धुवा ना. आता जेवायला वाढतो.
आतापासून नाही नाही मामीजी, आतापासून नाही. दुपारी जेवलो ना तेच पोटावरून उतरलं नाही. आता थांबा जरासं, 9 वाजता जेवण मी, 9 वाजता. आताच नाही जेवत मी. मामाजीला देऊन द्या लागन तर, मामाजी वावरातून आले, त्याला लागली असून भूक. मला तर काही भूक नाही लागली बा मामीजी, मी 9 वाजता जेवण मी.
ठीक आहे ना जवळ बापू, 9 वाजता जेवजा, काही हरकत नाही. तुम्हाला हो गौरीचे बाबा, तुम्ही जेवून घेता का मग?
नाही, मी काय नाही, मी एकटाच जेवू काय? मला काही भूक नाही लागली. चहा मान फक्त एक कप आणि मग जेवण मी बी. जवळ जवळ बापून मी आपण संगत जेवू ना, मी जवळ बापू सोबतच जेवण मी.
बरं ठीक आहे मग. पापड तळले, पापड देऊ का मग? जवळ बापू देऊ का मग? चहा मान पण एक एक पापड देऊन देतो, होऊन जाते.
बरं ठीक आहे, देऊन द्या.
चला आता पटकन स्नान करून घेऊ आणि दर्शन घेऊन घेऊ. दर्शनाला बी टाइम लागन. इथं रेल्वे स्टेशनवर पोहोचलो तर काही दर्शन झालं असं नाही. इथंच बसून राहण्यात फायदा नाही, टाइम खराब होते. त्याच्यापेक्षा तिकडे अंग धुवून घेऊ पटकन, स्नान केलं का पटकन आपल्या दर्शनाला लाईनीत लागून जाऊन बस.
हो होईन दर्शन आता, आलो ना पंढरपुरात पोचलो ना, आता होईन दर्शन. आता घाई नको करू दर्शनाची, थांब जरासं, शांती घे, शांती शांततेनं राह जराशी. एकदम खाव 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 नको, बसा जरासं मग चला.
थकले का तुम्ही? ट्रेन नसतं बसूनच तर आलो बाप्पा सीटवर. एवढी गर्दी बी नव्हती का उभं उभं आलो म्हणून, बसूनच तर आलो साजऱ्यानं. हा पाय बरं आपल्या विठ्ठलानं आपल्याला कशी जागा करून दिली येवासाठी बी. मग बसूनच तर आलो आणि थकलेही काय. चला ना आता निघू ना आता. नाही जावाय बापू, निघू आता, स्नान करून घेऊ पटकन आणि दर्शनाला लाईनीत लागून जाऊ. मी ऐकले बापा असं का पददर्शनाला लय टाइम लागते म्हणते, मुखदर्शनाला कम टाइम लागते म्हणते. आपण कोणतं घेवा बापा, कोणतं दर्शन घेवा मग आपण?
मुख दर्शन घेऊन घेऊ आपण, जास्त टाइम लागत नाही. आता पददर्शन बी तेच आहे ना, मुख दर्शन बी तेच आहे. नाही नाही शांते?
पाहू ना तिथं गेल्यावर पाहू आपण. पहिले चला पहिले. बाबा थकले का तुम्ही?
नाही बाई नाही, थकलो नाही मामी. हा परमेश्वरानं थकूच नाही दिलं, विठ्ठलानं थकूच नाही दिलं, रामकृष्ण हरी. पण म्हणलं आता थोडंसं बसा, थोडंसं विचार परामर्श करा, मग चला.
हो तर तिथंच जाऊन आता करू आता विचार परामर्श. पददर्शन घेवायचं का मुखदर्शन घेवायचं आपल्याला? पहिले स्नान करून घेऊ आणि मग पाहू. हो ना, तेच तर म्हणतो, यायले स्नान करून घेऊ पहिले. चला मग उठा, चला स्नान करून घेऊ पटपट, मग दर्शन घेऊन घेऊ पटकन. चला बाबा चला, उठा चला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पंढरीनाथ की जय.